निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. काय सांगू माऊलीचा थाट, आहे इंद्रायणीचा घाट. काय सांगू माऊलीचा थाट, आहे इंद्रायणीचा घाट. थांबले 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 वारकरी पायरीला, थांबले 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 वारकरी पायरीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. काय सांगू माऊलीची ख्याती, सारे जगात हो गाजती. काय सांगू माऊलीची ख्याती, साऱ्या जगात हो गाजती. टाळविनाच्या गजरात लागले नाचायला, टाळविनाच्या गजरात लागले नाचायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. रेड्याच्या मुखातून वेद त्याने वदविला, रेड्याच्या मुखातून वेद त्याने वदविला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. साधू संतांच्या भेटीगाठी ज्ञानेश्वर माऊली अवतरली. साधू संतांच्या भेटीगाठी ज्ञानेश्वर माऊली अवतरली. द्वारका माई सांगते तुम्हाला, तुम्हाला. द्वारका माई सांगते तुम्हाला, तुम्हाला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. समाधी सोहळ्याला माऊली बघायला. धन्यवाद.